राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर पंधरवडा सुरू आहे. त्याचे औचित्य साधून हेरले तालुका हातकणंगले येथे भारतीय जनता पार्टी आणि युवा मोर्चा शाखेच्या वतीने एक सामाजिक उपक्रम म्हणून महालक्ष्मी देवीला पायी जाणाऱ्या भाविकांना केळी आणि पाणी बॉटल वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा शुभारंभ जवाहर साखर कारखान्याचे संचालक आदगोडा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी कामधेनू संस्थेचे व्हाईस चेअरमॅन मिलिंद इंगळे, अनिल उपाध्ये, भाजपा तालुका उपाध्यक्ष बिपिन आलमान, तालुका कार्यकारिणी सदस्य प्रशांत माळी, अनुसूचित जाती जमातीचे तालुका कार्यकारिणी सदस्य विनोद कुरणे, शाखा अध्यक्ष विश्वजित भोसले, उपाध्यक्ष संदीप मुंडे, सचिन तेरदाळे, अमोल थोरवत, सचिन भोसले, भारतीय जनता पार्टीचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
सेवा सप्ताह म्हणून राबवा म्हणून आवाहन सर्वच लोकांना केलेलं आहे. त्या आव्हानास अनुसरून हेरले बीजेपीनं जो उपक्रम राबवला आहे, आज महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या लोकांना पाणी आणि के फळं वाटप हा हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम राबवला आहे. ह्या असाच कार्यक्रम राबवत आपण जाऊया ह्या सर्व हेरले बीजेपीच्या वतीनं. आणि पुढील दिवस येणाऱ्या काळात सुद्धा ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये आपण सर्वांनी माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे राहूया एवढी सर्वांना हे करतो आणि
देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या जन्मदिना दिनानिमित्त सेवा पंधरा पंधरवडा जो आयोजित केलेला आहे, त्या सेवा पंधरा पंधरवड्यामध्ये भारतीय जनता पार्टी शाखा हेरलेतर्फे भाविका जे भाविक महालक्ष्मी मंदिराकरिता दर्शनासाठी जात आहेत त्या भाविकांसाठी पाण्याची पाणी व फळांचा वाटपाचा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, तर या कार्यक्रमासाठी कामधेनू संस्थेचे चेअरमन माननीय श्री आदगोंडा पाटील साहेब हे आपल्या भारतीय जनता पार्टी शाखा हेरलेच्या विनंतीला मान देऊन या सदर कार्यक्रमात उपस्थित राहिले.
नाही, आम्ही त्याच पक्षात आहे, त्याच पक्षात आहे विनंती.
तसेच कामधेनू पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय श्री मिलिंद इंगळे साहेब हे सदर कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही या सर्वांचा आभार मानतो आणि इथून पुढे सुद्धा त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीशी राहू दे आणि इथून पुढच्या निवडणुकांमध्ये आपण सगळ्या सर्वांनी मिळून एक चांगलं मतदान करून देशाच्या पंतप्रधानांना आपण पाठिंबा देत राहूया ही मी सर्वांना विनंती करतो. आणि चेअरमन साहेब इथं आल्याबद्दल मी त्यांचं भारतीय जनता पार्टी शाखा हेरलेतर्फे विशेष आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.